राज्यात एकीकडे गोहत्या बंदी करण्यात आली आहे, तर दुसरीकडे उघडपणे गोहत्या केली जात आहे. बजरंग दल राहाता प्रखंड गोरक्षक विभाग व रांजणगाव शाखा यांच्या अथक प्रयत्नानंतर काल दिनांक 3 जानेवारी रोजी पहाटे 3 वाजता बजरंग दल राहाता प्रखंड गोरक्षक विभाग व रांजणगाव शाखा यांच्या शर्थीच्या प्रयत्नानंतर कुरण येथून मालेगाव दिशेने जाणाऱ्या 3 टन गोमांस गोरक्षकांनी ताब्यात घेऊन शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये जप्त केले आहे. एकूण 3 टनपेक्षा जास्त माल जप्त करण्यात आला आहे. 65 गायींची मुंडके, 150 पेक्षा जास्त पाय, 100 पेक्षा जास्त इतर अवयव, हृदय, कलेजी, किडनी जप्त करण्यात आले आहे. कुरण संगमनेर गावामध्ये मोठ्या प्रमाणात गोहत्या होत आहे. दररोज शेकडो गायींची कत्तल या ठिकाणी केली जात आहे. हिंदुत्ववादी सरकार सत्तेत असताना बेधडकपणे कत्तलखाने चालू आहे. फक्त सत्ता येईपर्यंत हे सरकार हिंदूंच्या नावावर मत मागतात का, असा प्रश्न स्थानिक सकल हिंदू समाजाच्या मनात निर्माण झाला आहे. जर कत्तलखान्यांची गोहत्या होत असलेल्या घटना गोरक्षकांना माहीत पडतात तर पोलिसांना का नाही, असा प्रश्न यावेळी उपस्थित होतो.